नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, उन्हाळा सुरू झाला की बाकी सगळ्या गोष्टींची जशी आपल्याला जाणीव व्हायला लागते, त्याचप्रमाणे दरवर्षी पेंच व्याघ्र प्रकल्प, उमरेड, पवनी, करांडला अभयारण्य आणि बोर व्याघ्र प्रकल्पांमध्ये प्राणीगणना होत असते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दरवर्षी बुद्धपौर्णिमेच्या अनुषंगानं पानस्थळावरील निसर्ग अनुभव कार्यक्रम राबवण्यात येत असतो. या सगळ्यांच्या विषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर किशोर मानकर सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या या कार्यक्रमात.
नमस्कार. धन्यवाद.
डॉक्टर मानकर सर हे पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर येथले क्षेत्र संचालक आहेत. सर, आम्ही दरवर्षी या प्राणीगणनेची वाट पाहत असतो, तिथे सहभागी होता येईल का याची सुद्धा एक उत्सुकता असते.
बर.
तर नेमकी ही प्राणीगणना कशी केल्या जाते? म्हणजे एक माणसांची गणना केली जाते हे आम्हाला माहिती आहे, पण अभयारण्यांमध्ये जाऊन प्राणीगणना केली जाते तर त्याची पूर्वतयारी कशी करतात?
आपली लोकसंख्येची जी गणना होते ते आपण घराघरामध्ये जाऊन करतो, पण वन्य प्राणी हे एका ठिकाणी राहत नाही.
हो.
तर त्यांची गणना करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये रात्री, पौर्णिमेच्या रात्री पाणी पिण्यासाठी वन्य प्राणी येतात, तर तिथे बसून मचानावर त्याची गणना केली जाते.
हो.
यामध्ये शास्त्रीय पद्धतीने गणना होत नाही. काही प्राणी परत परत पाणवठ्यावर येतात, तर मग एक प्राणी दोनदा गणल्या जातो.
अच्छा. हो.
तर शास्त्रीय पद्धत वाघांची आहे, ती वाघांची गणना करायची आपण कॅमेरा ट्रॅपनी करतो.
हां, बरं.
म्हणजे ते थर्मल सेन्सर असतात त्याच्यामध्ये आणि वाघ त्या कॅमेऱ्यात जवळून गेला तर त्याचा फोटो ऑटोमॅटिक निघत असतो.
निघत असतो.
आणि मग त्याच्या दोन्ही बाजूचे स्ट्राईप्स जे असतात, पट्टे, त्याची पद्धत काय आहे, किती पट्टे आहे, त्याचा शेप कसा आहे, यावरून गणना केल्या जाते.
हो.
काही प्राण्यामध्ये ठसे पायाचे, पगमार्क म्हणतो आपण त्याला, तर ती पण एक पद्धत आहे.
हो.
आणि आता AI तंत्रज्ञान जे आहे, आपली बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा पण वापर करून कॅमेरानी फोटोग्राफ्स घेतल्या जातात.
हो. अच्छा. एकंदरीतच खूप थरारक असाही हे अनुभव राहत असेल आहे की इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी येत असतात आणि मचाणावर बसून या सगळ्या प्राणीगणनेचं करण्यामागे महत्त्व काय आहे?
याचं महत्त्व म्हणजे आम्ही शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन करतो.
हो.
तर हे जितके काही प्रोटेक्टेड एरिया म्हणतो आपण, अभयारण्य असो, व्याघ्र प्रकल्प आहे, तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे प्राणी आहे, त्याच्या प्रजाती किती आहे, सस्तन प्राणी आहे, पक्षी आहे, उभयचर आहे किंवा मग कीटक आहे.
हो.
तर हे सर्व इकोसिस्टीमचं पार्ट आहे आणि निसर्गामध्ये या प्राण्यांची संख्या निर्धारित असते.
हो.
म्हणजे जर तृणभक्षी प्राणी वाढले तर मग जे काय वाघ आहेत, बिबट आहे, यांची संख्या वाढते, मग ते नियंत्रण करतात. हे जी गणना केली जाते यामध्ये आपल्याला समजते की कोणकोणत्या प्रकारचे प्राणी आहे आणि त्या प्रजातींची संख्या किती आहे.
हां.
आणि जर कार्निवर वाढले तर मग ते बाहेर जाऊन जे आपले पाळीव प्राणी आहे त्यांच्यावर हल्ला करतात, किंवा हर्बिवोर जे तृणभक्षी प्राणी जर त्यांची संख्या वाढली तर ती शेतामध्ये जाऊन पिकांचं नुकसान करते.
हो.
तर हे शास्त्रीय व्यवस्थापन करण्यासाठी आम्हाला या प्राण्यांची संख्या किती आहे, ते प्रजाती किती आहे, नवीन कोणत्या प्रजाती आल्या का आपल्या क्षेत्रामध्ये, तर याचं महत्त्व आहे यामध्ये.
अच्छा, म्हणजे हे सगळं याचा सगळा डाटा तुम्ही एकत्रित करत असतात.
एकत्र करता. येस.
पण मग हा यावेळेला निसर्ग अनुभव जो कार्यक्रम आहे हा यावर्षी कोणत्या दिवशी आहे आणि तो कुठे कुठे होणार आहे?
आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. तर या 6ही व्याघ्र प्रकल्पामध्ये आपण बुद्ध पौर्णिमेच्या रात्री दुपारी 4 वाजेपासून चालू होते. जे आपण निवडतो निसर्गप्रेमी ते अर्ज करतात आणि ते मग मचानावर आपण त्यांना पोहोचून देतो. वन विभागाचे कर्मचारी असतात आणि ते रात्रभर तिथे बसतात. सकाळी 8 वाजेपर्यंत जवळपास ते जे प्राणी पानवठ्यावर येतात त्याची नोंद घेतात आणि जर ते ओळखू शकले नरमादी आहे, पिल्लं आहे, तर त्याचीसुद्धा ते नोंद घेतात तिथे.
अच्छा, पण मग हे बुद्ध पौर्णिमाच निवडायच्या मागचं कारण काय?
याचं कारण म्हणजे आपला जो भाग आहे ते उन्हाळ्यामध्ये तापमान खूप वाढते आणि जे नैसर्गिक पानवटे असतात ते बऱ्याच पानवट्यावर पाणी कमी होते आणि मग यांना पाणी पुरवण्यासाठी आपण सोलर पंप बसवलेले आहे.
हो. हां.
आणि बुद्ध पौर्णिमा ही मे महिन्यामध्ये येते आणि मे महिन्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं, दुर्भिक्ष असते आणि त्यामुळे हे पानवट्यावर येतात आणि बुद्ध पौर्णिमेला रात्री चंद्राचा प्रकाश पण असतो, तर त्यामध्ये प्राणी ओळखायला मदत होते.
दुर्भिक्ष असतं.
त्यामुळेच आपण बुद्ध पौर्णिमेचा प्रकाश राहतो.
बरोबर आहे. चांगल्यापैकी प्रकाश या पौर्णिमेच्या दिवशी असतंच.
येस, हे असे दोन महत्त्वाचे कारण आहे.
महत्त्वाची कारण आहेत. पण मग सर, आत्ता मगाशी जसं आपण म्हणत होतो, पण हे जे पर्यटक आहेत किंवा निसर्गप्रेमी जे आहेत तर ह्यांना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं असतं जेव्हा हे प्राणीगणनेसाठी एखाद्या मचाणावरती निवास करतात एक रात्रभर?
तर यांना आपण सुरुवातीला एकत्र येतात परिक्षेत्र स्तरावर, तर यांना आपण सूचना देतो आणि वेबसाईटवर पण सूचना असतात, पत्राद्वारे सूचना देतो. महत्त्वाची गोष्ट की यांनी एकदम भडक रंगाचे कपडे घालू नये किंवा पांढरे शुभ्र घालू नये आणि एकदम उग्र वास येईल असे सेंट वगैरे, डिओ वापरतात लोक, अत्तर वगैरे वापरतात, ते वापरू नये, कारण प्राण्यांचा त्यांना लवकर समजते की इथे बाहेर, ज्ञानेंद्रिय जास्त तीव्र असतात, तर त्यांना समजते की इथे बाहेरचं कोणीतरी आलेलं आहे.
अच्छा. हो, अत्तर वगैरे वापर. त्यांचे घ्राणेंद्रिय जास्ती तीव्र असतात.
किंवा काही कीटक असतात, मधमाशा वगैरे आहे, त्या पण अटॅक करू शकतात. त्यामुळे असे उग्र वास येणारा पदार्थ त्यांनी कपड्यावर वापरू नये. आत जाताना प्लास्टिक च्या बॅग आहे, पिशव्या आहे, त्या नेऊ नये. रात्री प्राणी येतात तर त्यांच्यावर टॉर्च वगैरे मारू नये किंवा एकमेकावर मचांवर बसलेले आहे तर गोष्टी त्यांनी करू नये की जेणेकरून आवाज त्यांना प्राण्यांना त्रास होईल.
बरोबर आहे.
फोटोग्राफी करू नये, कधी फ्लॅश लाईट असतो त्याच्यामध्ये. आणि वेळेवर पोहोचावं त्यांनी मचानावर, म्हणजे त्रास होणार नाही इतरांना.
अच्छा. बरोबर. अच्छा. या सगळ्या गोष्टी त्यांनी लक्षात ठेवून, त्या काळजी घेऊन त्यांनी ते काम करायचं असतं.
येस.
पण मग ही जी प्राणी गणना आहे आपण आता म्हणालात, तर ही करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा काय उपयोग होणार आहे? मगाशी आपण AIचा उल्लेख केला होता कारण की.
तसं ही आपण पारंपरिकच पद्धत आहे, त्याच्यामध्ये AI वगैरे वापरत नाही. पण इतर गोष्टीमध्ये जेव्हा वन्य प्राणी बाहेर जातात तेव्हा आपण AI base camera लावलेला आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये आपण फॉरेस्ट फायर लागू नये यासाठी AI base PTZ camera लावला आहे. त्याच्यामध्ये पॅन, टिल्ट आणि झूम असं आहे. तर तो कॅमेरा पूर्ण 360 डिग्री फिरतो आणि 3 मिनटामध्ये तो पूर्ण पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये जर कुठे स्मोक असेल, धूर निघत असेल, तर त्याचा अलर्ट आम्हाला मोबाईल फोनवर आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना मिळतो.
बरोबर आहे. अच्छा.
आणि काही ठिकाणी वाघ गावामध्ये शिरत असेल तर तिथेसुद्धा AIचे कॅमेरे लावले आहे आणि वाघ जर त्या कॅमेरामध्ये आला तर त्याचा अलर्ट आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना जातो. पण आता जी आपण ही बुद्ध पौर्णिमेची गणना करणार आहोत त्याच्यामध्ये असा AIचा वापर नाही करणार आहे.
अच्छा. अच्छा. पण मग उन्हाळ्यामध्ये आता जसं होणार आहे, आता 12 मेला तुम्ही सांगितलंत की होणार आहे ही प्राणी गणना, तर या वेळेला जे पाण्याचं दुर्भिक्ष असतं, तर प्राण्यांसाठी काही विशिष्ट उपाययोजना आपल्यातर्फे केल्या जात असतात का?
जवळपास फेब्रुवारीपर्यंत जे नैसर्गिक पाणवठे असतात, नद्या आहे, नाले आहे किंवा तलाव आहे, तर तिथे पाणी राहते. पण काही ठिकाणी बोर आहे किंवा आपलं उमरेड पवनी करांडला आहे किंवा पेनचा काही भाग आहे, तिथे पाणी त्या पाणवठ्यावरचं संपून जाते. मग आपण त्यासाठी बोरवेल खोदलेले आहे आणि तिथे सोलर पंप लावलेले आहे.
तर ते मग पाणी सोलर पंपद्वारे त्या पाणवठ्यावर जमा होतं.
बरं,
आणि ते आपण काही ठिकाणी बशीच्या आकाराचे पाणवठे केले आहे, सॉसर शेप म्हणतो आपण ते आहे.
बरोबर आहे.
आणि काही ठिकाणी जिथे फारच दुर्भिक्ष आहे तिथे मग टँकरद्वारे सुद्धा आपण पाण्याचा पुरवठा करतो.
पण मग उन्हाळ्या ऋतूमध्येच सगळ्यात जास्ती प्राणी दिसतात का? म्हणजे गणना आत्ता करण्यामागचं कारण जे आहे त्याच्यामध्ये एक
उन्हाळ्यामध्ये म्हणजे आपण मार्च महिना चालू झाला की पानझड चालू होते. तर पानझड झाली की मग दूरपर्यंत आपली नजर जाऊ शकते.
हो,
आणि पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सगळीकडे हिरवंगार असते, प्राणी जर आत असले तर दिसत नाही ते. तर हे जे आपल्याला दृष्टी दूरपर्यंत जाते त्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्राणी गणना करणं सोपं जाते. आणि जे ठराविक पाणवठे आहे तिथे ते निश्चित पाणी प्यायला येतात त्या त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये. त्यामुळेच आपण पर्यटकसुद्धा उन्हाळ्यामध्ये जास्त व्याघ्र प्रकल्पामध्ये गर्दी करतात आणि गणना करायलासुद्धा सोपं जाते.
सोपं जातं. पण मग आता ही जी गणना आहे ही या सगळ्या निसर्गप्रेमींनी किंवा पर्यटकांनी केल्यानंतर त्या माहितीचं कशा प्रकारे उपयोग पुढे केला जातो किंवा त्या डाटाचं प्रोसेसिंग कशा पद्धतीने केलं जातं?
दुसऱ्या दिवशी आमचे रेंज ऑफिस असतात, ते सर्व ज्या शीट आम्ही प्रोव्हाइड करतो ते नोंदी घेतात आणि मग त्याचा गोषवारा तयार केला जातो की एका पानवठ्यावर किती हरिण आले, किती वाघ आले तिथे, की किंवा रानकुत्री आली किंवा तेंदुवा आले. आणि मग त्याचा गोषवारा तयार करून पानवठ्या वाईज तो सबमिट होतो त्यांच्याकडे, रेंज ऑफिसरकडे. मग ते रेंज वाईज आमच्या डिव्हिजन ऑफिसला सबमिट करतात, उपसंचालक ऑफिसला. आणि मग उपसंचालक डेटा फील्ड डायरेक्टर म्हणजे माझ्या ऑफिसला सबमिट करतील आणि मग आम्ही तो डेटा प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्या कार्यालयाला देतो. आणि मग राज्यस्तरावर किंवा आपल्या 6 व्याघ्र प्रकल्प आहे त्यांच्या क्षेत्रामध्ये कोणकोणते प्राणी किती आहे याच्यावरून आपल्याला एक अंदाज येतो.
अंदाज येतो. बरोबर आहे सर. पण मग सर्वसामान्य नागरिकाला जर का या गणनेमध्ये सहभागी व्हायचं असेल आहे तर त्याला होता येईल का आणि त्याच्यासाठी काही प्रक्रिया आहे का? म्हणजे अर्ज वगैरे करावा लागतो का? त्याबद्दल काही सांगाल का?
प्रत्येक क्षेत्र संचालक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे, प्रेस नोटद्वारे अप्लिकेशन मागविले होते आणि त्याची काही नोंदणी फी सुद्धा होती. पेंच व्याघ्र प्रकल्पाची आज शेवटची तारीख होती आणि अर्ज बहुतेक आले असतील, ते आम्ही त्याची छाननी करू, त्यांना प्रवेश देतो. काही फीसुद्धा आम्ही आकारतो, कारण त्यांना
बरं, कोणत्या वयोगटातल्या साधारण?
18पेक्षा जास्त वयोगट असले पाहिजे आणि त्यांना कोणती अशी वैद्यकीय समस्या इमर्जन्सी नको, कारण रात्रभर त्यांना मचानावर बसायचं आहे.
इमर्जन्सी नको.
चांगलं आहे.
पण मग स्त्री पुरुष दोघांनाही?
स्त्री पुरुष दोघांनाही ठेवतो आम्ही, कारण मग आम्ही जी जर निसर्गप्रेमी महिला असेल तर त्यांच्यासोबत आम्ही महिला वनरक्षक किंवा वनमजूर त्यांना मचानावर बसवण्यासाठी सांगतो.
हं, हं. हो. साधारण आता हे जे पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये होणार आहे, तर इथे किती जण सहभागी होऊ शकणार आहे या गणनेमध्ये? म्हणजे
आमच्याकडे आता पेंच व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प आणि उमरेड कऱ्हांडला हे अभयारण्य आहे. तर हे तिन्ही मिळून आम्ही 110 मचान ठरवलेले आहे.
हो.
तिथे 110 लोकांची व्यवस्था होणार आहे. जवळपास आपण एक मचानवर एक निसर्गप्रेमी आणि एक आमचा कर्मचारी असे साधारणपणे 2 लोकं ठेवतो. पण कुठे जर लोखंडी मचान असेल, मजबूत असेल, तर मग तिथे 2 बाहेरचे निसर्गप्रेमी आणि आमचा एक कर्मचारी असे 3 लोकं ठेवतो आम्ही तिथे.
3 लोकं असतात. सर, या निमित्ताने आपण आमच्या श्रोत्यांना काही संदेश किंवा काही आवाहन कराल का?
प्रत्येकालाच या गणनेमध्ये चान्स मिळणार नाही, सहभागी होता येणार नाही, पण आपण आपल्या आजूबाजूलाही वन्य प्राण्याचं निरीक्षण करू शकतो. म्हणजे जवळपास जंगल असेल कुठे, रस्त्याने जाताना आपण जर चौकस राहिलो तर आपल्याला वन्य प्राणी दिसतात. आपल्या शहरामध्ये, गावामध्ये सुद्धा वन्य प्राणी असतात. आता आपल्या इथे जी हाऊस स्पॅरो आहे, चिमण्या, यांचा संख्या फार कमी झाली होती, पण आता मला जे दिसतं तर याची संख्या वाढत आहे.
हो. खूपच कमी आहे. अच्छा.
म्हणजे अगोदर जे कौलारू घरं राहायचे त्याच्यामध्ये घरटं करायचे, पण आता ह्या चिमण्या ॲडॉप्ट होत आहे.
हो.
तर शहरामध्ये मी इकडे बेसा बेलतरोडी एरियामध्ये राहतो, तर तिथे ज्या खिडक्या आहेत त्या खिडक्यामध्ये सुद्धा त्यांनी घरं केलेले आहे. तर असे जर आपण निसर्गाचं निरीक्षण केलं, झाडावर बघितलं, तर वेगवेगळे फक्त वाघ किंवा तेंदुवा किंवा मोठे प्राणी नाही, पण निसर्गामध्ये इतर सुद्धा छोटे प्राणी आहे, सरपटणारे प्राणी आहे.
हो.
आपण जर निसर्गाचं निरीक्षण चांगल्या प्रकारे केलं तर आपलं ज्ञानसुद्धा वाढते आणि आपण एक निसर्गाचाच भाग आहोत. आपण एक होमोसेपियन ही स्पेसीज आहे हे लक्षात ठेवलं तर आपल्याला पृथ्वीवर जी जैवविविधता आहे, वेगवेगळ्या निसर्ग पर्यटनाचे स्थान आहे, त्याचा आपण एक भाग आहोत आणि इतर प्राण्याचं संरक्षण करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे.
हो. बरोबर आहे. चांगली अशी माहिती तुम्ही आम्हाला या निमित्ताने दिलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंत सहभागी होता नाही आलं ते कदाचित पुढच्या वर्षी या सगळ्यासाठी तयारी करू शकतील.
बिलकुल पुढच्या वर्षी सुद्धा <laughs> अर्ज करावा.
निसर्गप्रेमी जे असतील ऐकत कार्यक्रम तर ते नक्कीच याचा विचार करू शकतात. सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.